लोणावळ्याला फिरायला जायचं म्हणला, तात्याकडे घेऊन आलाय कशाला? लावलं ना तात्याने काहीतरी कामाला. हा.
तुझ्यामुळेच सगळं.
काय मी काय केलं?
यार, लय लांब निघून आले.
काय नाही म्हणलं तात्या पुढे जाऊन ये जरा खडा खांदतो खांदा.
कुठं? इथं गणा पैलवानच्या घरापाशी आले का?
हा.
गणा पैल हा.
तिकडे लांब लांब जाण्यापेक्षा इथून सुरुवात करू ना आपण, मोकळंच आहे.
हा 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 आपण गणाच्या पैलवानच्या दारात हे चिचाचं झाड आहे भारी, हे लिंबाचं भारी झाड आहे सावलीचं.
एक अजून.
अजून एक लावायचं का?
मग काय.
बरं, कल्लूची इच्छा आहे तर लावा अजून एक.
हा, बरं लावा. बरं कल्लू खांद येतच.
हा, खन.
खांदू का?
खांद जरा जोर लावून.
अहं, कल्लू.
सांभाळून जरा घेशील घोटा फोडून.
<laughs> कल्लू कामाचा माणूस आहे रे, तसं काय म्हणू नको त्याला.
कामाचं
काय कल्लू?
बरोबर आहे.
तात्या तसा कामाला तो डेंजर आहे.
मग
होय.
लोणावळ्याच्या नादात लावले खड्डे खोदायला.
खंद गप आता.
कल्लू, हे पुण्याचं काम करतोय तू.
हा.
खड्डे खाणायला म्हणजे लोणावळ्याला जायचं आपल्याला फिरायला, कायला टेन्शन घेतो एवढं?
अरे कल्लू, फ्रीचं ऑक्सिजन आहे फ्रीचं.
बरं झालं इथलं महाराष्ट्राचं महाराष्ट्र सांगितलं जवळपास.
हा, खत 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 खत.
खंद खांदा चला, बोलण्यात नको वेळ वाया घालू.
लय झाडं लावायचे अजून आपल्याला. कमीत कमी आज 50 एक तरी झाडं लावले पाहिजे रिठ्या.
हा नाही, 50 लावू नका.
हा, तू खणणार राव, तू नको ना बघू, तू खण.
अरे सगळे आळीपाळीने खाणार आहे, तू खंद आधी, तू दोन चार तरी कमीत कमी खडे खंद.
एवढं तू कोण टेन्शन घेतो तू?
तात्या त्याला वाटतं त्यालाच खांदायला लावतात काय सगळं.
आम्ही बी खंदू लागू बाबा.
भूक लागल्यासारखं झालंय आता.
हा.
दोन टिकाव टाकले की भूक लागली त्याला. <laughs>
अरे अजून तर काय भाऊ, आता अवघड झालं. तिथं तरी चांगली माती आहे, म्हणून पुढं तर दगड असते.
माती काढ, माती काढ, माती काढ. चलो खंद.
अजून.
मग अरे एवढं ते झाड मुळं व्यवस्थित त्याच्यात रुजले पाहिजे का नाही? मुळं रुजली पाहिजे झाडाची कल्लू.
हो हो हो.
बस काढ रे माती. कल्लू, असं म्हटल्यावर कसं रे तुझं रेट्या? कल्लू म्हणतोय झाडं लावून काय फायदा आहे? आता फायदा म्हटल्यावर प्रत्येक ठिकाणी फायदा बघितल्यावर कसं लय फायदा आहे कल्लू याच्यात.
तू लय फायद्याचं बघतोय म्हणून तर तात्या ते वासा राहिलाय.
मांडी घालून बसतो जरा हो.
ते प्लास्टिक काढतो बरं का.
काढू.
ए थोडं पाणी डाल रे पहिले.
थोडा ही डाल ना.
हां बस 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 बस.
बस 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 बस.
गणपती बाप्पा
मोर.
मोरया.
हे प्लास्टिक काढून फेकतो, टाका माती. कल्लू हे झाडं तू म्हणत होता ना काय फायदा आहे, लय फायदा आहे झाडं लावल्यामुळं.
हम्म.
या झाडांना जर आपण जगवलं का ते पुढं आपल्याला जगवणार आहेत. त्याच्यामुळं झाडं लावले पाहिजे. आणि तू म्हणत होता आपणच कसं काय, प्रत्येक कामाची सुरुवात आपण केली पाहिजे कल्लू. म्हणजे आपलं बघून बाकीचे सुरुवात करतात. आता हे सुलेमान है क्यों लगाएंगे ना क्या नहीं तू ऐसे झाड़े लगाने के, इसकी वजह से क्या होता है, वो ऑक्सीजन मिलता.
हाँ लगाएंगे ना. हाँ.
हाँ आता रिठ्याला तर काही सांगायची गरज नाही, फक्त तुझी थोडीशी बुद्धी चलत नाही, त्याला काय करतो होय रिठ्या.
आता का
<laughs> हा
त्याला फक्त फिरायला सांगता त्या लांब लांब.
हा नुसतं म्हणतोय फिरायचं.
नाही, मलाच एकट्याला जायचं होतं फिरायला.
पण आता बघा काय का
हा. अरे कल्लू हो की ही सुरुवात महत्वाची आहे. आपण सुरुवात केली ते बाकीचे. आता मी मागाशी तुला म्हणलं सरपंचाचं माझं बोलणं झालंय. सरपंच म्हणला अख्ख्या गावात तात्या झाडं लावून टाकू आपण. म्हणला तुम्हाला काय करायची रोपटं आहेत, म्हणला मग जवळजवळ माझ्याकडे ना 1000-1500 रोपटे आहेत. आता आपल्या गावाची संख्या 2000 आहे. मी म्हणतो नाही 2000 झाडं लावणं व्हायना, 1000 एक झाडं लावू दे, पण ऑक्सिजन किती होईना आपल्या गावात. हा मस्त हवेशीर मोकळं जागा ना, मस्त फ्रेश.
एकदमच भारी.
काय तू ते वॉटर पार्कला जायचं म्हणतो फिरायला, आणि तिथं किती वेळ पाण्या म्हशीवानी पाण्यात बसला तर काय किती वेळ बसणार आहे, लईत लई एक दिवस मजा करशील. पण रोज काय आहे? हे जगवणं महत्वाचं आहे. हे जगवलं तर हे आपल्याला पुढं जगवणार आहे, आलं का लक्षात?
बरोबर.
त्याच्यामुळं आपण ही सुरुवात करायची. आज लय आनंद वाटतोय. कसं वाटतंय तुला, वाटतं की नाही आनंद?
लय भारी वाटलं.
चेहरा लय उतरल्यासारखा दिसतोय पण त्याचा
तरी म्हणतोय लय भारी वाटतंय.
वरची वर म्हणतात आता आनंद आहे.
त्याचं मन आहे ना, त्याचं मन लागलंय तिकडे ते लोणावळ्याच्या वॉटर पार्कला.
पण तिकडून जाऊन आलो असतो, नंतर पण झाडं लावू शकलो असतो ना आपण.
पण आज लावली नाही काय बिघडत आहे, आत्ता सुरुवात केली ती महत्वाची आहे.
ठीक आहे.
होय
त्याच्याकडे आज आता वेळ आहे. तिकडून आला मला मला हे काम आहे, मला ते काम आहे, गेला असता निघून.
हा. त्याच्यामुळं काय आहे, आपण लावलंय, पब्लिकला बी सांगू आपण की आम्ही झाड लावलंय, तुम्ही बी लावा. होय
हो सांगा.
सांग ना बाबा.
ऐकलं का? आम्ही झाडं लावलेत आज, तुम्ही पण लावा.
हा.
आणि दुसऱ्यांना पण सांगा.
दुसऱ्यांना बी सांगा आणि थोडे नाही, भरपूर झाडं लावा, कारण की आता पावसाळा सुरू होतोय. आमचा कल्लू हुशार झाला, तुम्ही बी व्हा. <laughs> चला.
चला चला, पुढे घेऊ.
चला. पुढचे झाडं लावायला.
पुढं आता काय करू, हनुमान मंदिराच्या पाठीमागं लावू झाडं. चला.
चालतंय, त्या माळाकडे.
मी काय म्हणतो दादा, थोडंसं काहीतरी खाऊन घेतलं असतं.
हा. बरं बरं, याला बी खाऊ घालू काहीतरी, लय काम करून दमलाय.
चला चला चला.
<laughs> हा?